मनोज जरांगे पाटील मुंबईला येण्याच्या भूमिकेवर ठाम आहेत. मात्र यामुळे मुंबईत अडचण होईल. मिनिटावर चालणारी मुंबई यामुळे थांबू शकते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रोटोकॉल सोडून त्यांच्या आंदोलनाजवळ गेले. अनेक मंत्री देखील गेले. असं असताना देखील ते मुंबईत येणार आहेत. मनोज जरांगे यांना विनंती करतो, उद्या मुंबईला जाऊ नये. लाखो लोक आले तर लोकांची अडचण होऊ शकते. चार लोक वातावरण बिघडवू शकतात. त्यानंतर आंदोलन बिघडले तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यानंतर सरकारने कारवाई केली तर गुन्हे मागे घ्या म्हणता, असं शंभूराज देसाई यांनी म्हटलं. 54 लाख कुणबी प्रमाणपत्र द्या असं मनोज जरांगे म्हणत आहेत. मात्र वेळ लागतोच. पण जर गडबडीत दाखले दिले आणि काही चुकले तर अडचण होईल. त्यामुळे सरकार वेळ काढूपणा करत नाही. आरक्षण रद्द होऊ नये यासाठी काळजी घेत आहे, असंही शंभूराज देसाई यांनी म्हटलं आहे. मराठा आरक्षण विषयात सगळे सोयरे बाबतीत जी व्याख्या केली आहे त्याचा अध्यादेश काढावा लागला तरी सरकार सकारात्मक असल्याचे आणि सरकार मराठा समाजाच्या विरोधात नाही, असे शंभूराज देसाई यांनी म्हटले आहे. कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता त्यांना आरक्षण मिळणार असल्याने मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या दिशेने येणारे आंदोलन स्थगित करावे, अशी विनंती मंत्री शंभूराज देसाई यांनी केली आहे.